नमस्कार बंधू भगिनींनो, मी आपणा सर्वांचा बंधू काशीनाथ बाबा. बंधू भगिनींनो, आता पौष महिना चालू आहे आणि या पौष महिन्यामध्ये आपणा सर्वांची लाडकी, आपणा सर्वांचं श्रद्धास्थान असणारी आदिशक्ती महामाया महाकाली काळेश्वरी, तिला काहीही म्हणा, या काळेश्वरीची मांढरगडची यात्रा आहे. मांढरगडावरती जी यात्रा आहे ती यात्रा आहे शनिवार दिनांक 3 जानेवारी 2026 रोजी या दिवशी यात्रेचा दिवस आहे. आता अनेकांच्या मनामध्ये प्रश्न असा असतो की यात्रे दिवशी काळेश्वरीची पूजा कशी करायची, मंत्र कोणता, विधी काय, नैवेद्य कोणता, म्हणजे आपण काय केलं पाहिजे, कारण वर्षभर आपण वाट पाहत असतो आणि अशा वेळेला असं वाटतं की आपण आपल्या आईसाठी काहीतरी करावं. तर हे सर्व मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. परंतु यात्रेच्या दिवसाची आख्यायिका काय आहे मी थोडक्यात सांगतो. मांढरगडावरती मांडव्य नावाचे ऋषी तप करत असतात आणि ते तप करत असताना लाख्यासूर नावाचा दैत्य त्यांना भयंकर त्रास देत असतो, किंबहुना त्यांचं तप तो पूर्ण करून देत नसतो. अशा अवस्थेत ऋषींनी शिवशंकराची आराधना केली आणि शिवशंकरांना प्रसन्न करून आपलं गाऱ्हाणं सांगितलं. त्यावेळेला शिवशंभोंनी त्यांना पार्वतीस, दुर्गा शक्तीला शरण जायला सांगितलं. त्यांनी पार्वतीला शरण गेले. पार्वती म्हणले की मी यथाशक्ती यथा अवकाश मी तिथं हजर होईन. आणि पार्वती महाकालीच्या रूपामध्ये मांढरगडावरती प्रकट झाली. तिनं लाख्यासुराबरोबर युद्ध केलं. बरेच दिवस हे युद्ध चाललं होतं. त्या लाख्यासुराचा रक्ताचा थेंब जमिनीवरती पडला की त्यातून लाखो लाख्यासूर राक्षस निर्माण व्हायचे. अशा वेळेला मग आईनं त्याचं रक्त प्राशन करायचं ठरवलं आणि ते रक्त प्राशन केलं आणि रात्रीच्या वेळेला पौर्णिमेच्या दिवशी, या पौष पौर्णिमेच्या रात्रीच्या वेळेला या लाख्यासुराचा वध केला आणि खऱ्या अर्थानं तिथं ती स्थानपन्न झाली आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी. आणि महाकाली जरी उग्र रूप असलं तरी इथं जे रूप आहे काळेश्वरीचं ते महाकालीचं सौम्य रूप आहे आणि हा काळेश्वरीचा विजयी उत्सव म्हणून ही यात्रा इथं भरत असते. आता यात्रे दिवशी आपण काय करायचं, तर यात्रे दिवशी सर्वप्रथम आपण काय करायचं आहे की यात्रे दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. तुमच्याजवळ काळेश्वरीची मूर्ती असेल, मुखवट असेल, त्याला पंचअमृताने स्नान घालायचं आहे. पूर्णपणे त्याला पंचामृताने स्नान घालायचं आहे. स्नान घालून झाल्यानंतर कुंकवाचा मळवट भरायचा आहे. त्या मुखवट्याचा, मूर्तीचा किंवा फोटोला देखील तुम्ही मळवट भरू शकता. मळवट हे मांगल्याचं प्रतीक आहे, त्याचबरोबर विजयाचं देखील प्रतीक आहे आणि म्हणून कुंकवाचा मळवट भरायचा आहे. मळवट भरून झाल्यानंतर मग मूर्ती असेल तर आईला छानपैकी साडी नेसवा. म्हणजे तुम्ही उभी मूर्ती असेल तुमची तर तुम्ही आईला छानपैकी साडी नेसवा. त्याचबरोबर काळेश्वरीला सुगंधी फुले, गजरा, सोनचाफ्याची फुलं मिळाली तर अतिउत्तम. आईला ती खूप आवडतात, त्यामुळे ती फुलं देखील तुम्ही वाहू शकता. आईला पूर्णपणे चांगलं सजवायचं आहे. फुले, हार, तुरे जे काय तुम्हाला डेकोरेशन तिथं करता येईल फुलांचं ते करायचं आहे. यानंतर काळेश्वरी ही महाकाली असल्यामुळं तिला हिना अत्तर खूप आवडतं. हिना अत्तर दुकानामध्ये मिळतं, हे हिना अत्तर देखील तिला लावायचं आहे, व्हायचं आहे. आणि यानंतर काळेश्वरीला 21 लिंबुवांची माळ, जशी आपण फुलांची माळ गळ्यामध्ये घालतो तसे 21 लिंबू घ्यायचे, त्याची एक माळ तयार करायची आणि काळेश्वरीचा मूर्तीला ती घालायची आहे. मूर्ती मोठी नसेल, छोटासा फोटो असेल, काय असेल तरीसुद्धा तुम्ही तिथं 21 लिंबाची माळ घालू शकता. त्याचबरोबर 21 लिंबाची माळ झाली, आता 21 लवंगांची माळ, एका सुती धाग्यामध्ये ते लवंगाचा गाठी मारत मारत आपण 21 लवंगाची माळ करायची आहे, ती देखील आईला गळ्यामध्ये घालायची आहे. हे सर्व झाल्यानंतर आता प्रश्न असा येतो की काळेश्वरीला नैवेद्य कशाचा दाखवायचा असतो? तर अनेक अर्धवट मंद बुद्धीचे लोक आहेत जे काळेश्वरीला घाबरतात, काळेश्वरीविषयी काही पण उठवतात. या हरामखोर लोकांना मी एक सांगू इच्छितो की काळेश्वरीच्या मुख्य मूर्तीला मांढरगडावरती मांसाचा नैवेद्य दाखवला जात नाही, तिला तो वर्ज्य आहे. तर आपल्या काळेश्वरीला नैवेद्य काय दाखवायचा आहे? पुरणपोळ्या, भाजी भाकरी हा नैवेद्य काळेश्वरीला प्रचंड आवडत असतो आणि हा नैवेद्य आपण आईला दाखवायचा आहे. पंचपक्वान्न देखील करू शकता, मिठाई आईच्या पुढे ठेवू शकता, फळे ठेवू शकता, हे करायचं आहे, म्हणजे हा नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर दही भात याचा देखील नैवेद्य दाखवायचा आहे. पुढं नारळ, आईची ओटी देखील भरायची आहे. ओटी भरायची आपल्याला माहीत असेल, आईची ओटी भरायची आहे. यानंतर एक कोहळा घ्यायचा आहे आणि आईच्या समोर कापायचा आहे. कोहळा हे फळ असतं ना भोपळ्यासारखं, हा कोहळा आईच्या समोर कापायचा आहे.
ही आईची पूजा झाली. आता खऱ्या अर्थानं त्या दिवशी जर तुम्हाला काळेश्वरीचा संचार असेल किंवा काळेश्वरीचा काही गुरुमंत्र तुम्ही घेतला असेल तर हा गुरुमंत्र भरपूर प्रमाणात जप करायचा आहे. नसेल घेतला तरी देखील ओम क्रीम कालिकाय नमः. कालिकेचे मंत्र खूप आहेत, ते मलाही माहीत आहेत किंवा अनेकांना ते पुस्तकामध्ये सापडतात, परंतु हा मंत्र तिथं बोलायचा आहे काळेश्वरीसाठी, ओम क्रीम कालिकाय नमः. याचा भरपूर जप करायचा आहे. यानंतर असा विषय आहे की एक हवन होम हवन जे आपण करायचं आहे ते तुम्ही स्वतः करायचे आहे, कोणामार्फत करून घेण्याची गरज नाही. जो तुम्ही जर कोणी भक्त असाल काळेश्वरीचा, आपल्या घरामध्ये छोटंसं होमाचं भांडं असेल किंवा विटासुद्धा लावू शकता किंवा एखादी कडे असेल काय असेल त्यामध्ये सुद्धा होम करायचं आहे. आता हा होम हवन कसं करायचं आहे यामध्ये मी नेहमी सांगतो, या 5 वटवृक्षाची लाकडे जसे की वड, पिंपळ, आंबा, चंदन, उंबर या 5 वटवृक्षांची वाळकी लाकडे घ्यायची आहेत. देशी गायच्या गोवऱ्या घ्यायच्या आहेत, यापासून होम करायचं आहे. आता ही सर्व लाकडं नाही मिळाली तरी देखील 1-2 लाख झाडांची मिळाली तरी चालेल, दुकानामध्ये देखील उपलब्ध असतं. आणि तूप, कापूर हे सर्व त्या होमकुंडामध्ये ते वाळके लाकडं टाकायचे आहेत, त्याच्यावरती तूप टाकायचं आहे, त्यानंतर कापरानं ते पेटवायचं आहे. होमाला कधीही डायरेक्ट काडी पेटवून लावायची नसते, कापरानं ते पेटवायचं आहे. हे पेटल्यानंतर आता त्यामध्ये आहुत्या कशाच्या द्यायच्या आहेत तर काळे तीळ, तांदूळ, लवंग आणि गुळाचा चुरा. काळे तीळ, तांदूळ, लवंग आणि गुळाचा चुरा या सर्वांना एकत्र करायचं आहे आणि त्याचं मिश्रण तयार करायचं आहे. आणि ओम क्रीम कालिकाय नमः स्वाहा, ओम क्रीम कालिकाय नमः स्वाहा, ओम क्रीम कालिकाय नमः स्वाहा, ओम क्रीम कालिकाय नमः स्वाहा अशा आहुत्या द्यायच्या आहेत. आता या आहुत्या किती द्यायच्या आहेत? 108 आहुत्यापासून ते अनलिमिटेड तुम्ही किती देऊ शकता, 1000 सुद्धा आहुत्या देऊ शकता, पण कमीत कमी 108 आहुत्या द्यायच्या आहेत. हवनाला देखील पोळ्यांचा गोड नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर जर तुम्हाला काही घरी कार्यक्रम ठेवायचा असेल, गायनाचा ठेवायचा असेल तर यामध्ये जर ही कंपल्सरी नाही आहे, परंतु ज्याला ठेवायचं आवडीनं गायन वगैरे गाणी वगैरे आईची म्हणायची असतील तर यामध्ये एकच काम करा की ढोल वाजवणारा, ढोल हा काळेश्वरीला चालतो लागतो म्हणून ढोल वाद्यसुद्धा ठेवायचं आहे. आणि एकंदरच या दिवशी आईला प्रार्थना करायची आहे की आई काळेश्वरी, सदैव तू माझ्या पाठीशी असते, इथून पुढे सुद्धा तू माझ्या सदैव पाठीशी अस, तुझा आशीर्वाद माझ्या असू दे पाठीशी.
असं जर घरच्या घरी आपल्याला आईचं सर्व काही करायचं आहे, फार सोपं आहे, अवघड नाही आहे, परंतु हे सर्व प्रेमानं करा. प्रेमाची भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचत असते. आणि खऱ्या अर्थानं मांढरच्या काळेश्वरीची भक्ती जर तुम्हाला काय करायची असेल तर आज समाजामध्ये आपल्या आईच्या विषयी गैरसमज पसरलेले आहेत. ही करणीची देवी आहे, ही वाईट देवी आहे, इथं करणी केली जाते, असे अर्धवट मंद बुद्धीचे, हरामखोर प्रवृत्तीचे, नालायक प्रवृत्तीचे व्यक्ती बोंबलत फिरत असतात. अहो, ज्या घरात काळेश्वरी आहे तिथला नैवेद्य देखील खात नाहीत. अशा जर तुम्हाला भक्तीच करायची असेल तर हा जो आईच्या विषयी अपप्रचार झालेला आहे हा अपप्रचार पुसून काढण्याचं काम करा. या संदर्भात माझे अनेक व्हिडिओ आहेत, व्हिडिओ शेअर करा, तुम्ही स्वतः व्हिडिओ पहा, समाजामध्ये जनजागृती करा आणि ह्या अर्धवट मंद बुद्धीच्या लोकांना सांगा की ही महाकाली आहे, ही आदिशक्ती आहे, ही ज्याच्या पाठीशी आहे ना त्याचं कोणी वाकडं करू शकत नाही, कुठला लुंग्या सुंग्या आला तरी वाकडं करू शकत नाही. अशा आईचा आशीर्वाद म्हणजे आपल्याला आईच्या विषयी गैरसमज लोकांच्या मध्ये आलेले दूर करायचे आहेत. इथून पुढं मी माझ्या वैयक्तिक जीवनामध्ये तर हे अभियान राबवत आहेच, परंतु माझी कितीतरी दिवसाची मागणी आहे की मांढरदेवी संस्थान जे आहे या संस्थानानं देखील असे काही गोष्टी लोकांच्या समोर आणल्या पाहिजेत की इथं असं काही चालत नाही, हे खोटं आहे, हे चुकीचं आहे, भोंदूगिरी आहे, किंवा अनेक रस्त्यानं काही झाडं आहेत जिथं काही मूर्ख देवऋषांनी, ज्यांना अक्कल तर काहीच नाही, काही काही येत नाही, हल्ली काय झालंय खोटं बोला पण रेटून बरा, असे देवऋषी निर्माण झालेत गल्ली बोळात, गावागावात. आणि मग चार लोकांना खोटं जरी सांगितलं तर लोकांना काही लोकांना अनुभव येत असतो, मग ते म्हणतात हा मोठा देवऋषी झाला. मग असे देवऋषी असतात ते कुठं झाडाला खेळ ठोक, कुठं गटोळी बांध, काय कर, आणि ह्यामुळं आपली आई बदनाम होत आहे. यासाठी हे जिथं बांधलंय ते सुद्धा तिथले सगळे उतारे काढून टाकण्याचं अभियान घेतलं पाहिजे. त्याचबरोबर या संस्थानानं अजून एक काम केलं पाहिजे की तुम्ही लिखित स्वरूपाचं काही पुस्तक असेल काय असेल तर लोकांच्यापर्यंत पोहोचवलं पाहिजे. ही आई काय आहे, इथं हे काय चालत नाही, इथं भोंदूगिरी काय निर्माण केल्यामुळे गैरसमज झालेत, हे सुद्धा या संस्थांचं मुख्य कार्य आहे. आणि या संस्थांवरती मी खरोखर नाराज आहे की त्यांनी हे कार्य अजिबात केलेलं नाही आहे आणि त्यांच्या हातून जर हे कार्य होत नसेल तर त्याचा काही अर्थ नाही. केवळ कमाईचं साधन तर प्रत्येक देवस्थान आज झालेलंच आहे, प्रत्येक देवस्थान ठिकाणी फक्त कमाईचं साधन झालेलं आहे, परंतु त्या ठिकाणचं पावित्र्य राखणं गरजेचं आहे. आणि मी आजसुद्धा मांढरदेव संस्थानला हे सांगू इच्छितो की मी तुमच्याबरोबर काम करायला तयार आहे, सर्व गोष्टी मी निर्माण करायला तयार आहे, फक्त मला तुम्ही सपोर्ट द्या. तर या पद्धतीने आपण आपल्या आईच्या विषयी करूया. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दात शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.